Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
लोकसभेची प्रक्रिया पार पडली, मात्र विधानसभेची प्रक्रिया कोणत्याही क्षणी चालू होऊ शकते किंवा विधानसभेचा कोणत्याही क्षणी बिगुल वाजू शकतोय. त्यामध्ये म्हटलं तर बीड जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्याच्यामधला हॉटस्पॉट मतदारसंघ म्हटलं तर आणि भावी आमदाराची सर्वात जास्त संख्या असलेला बीड विधानसभा मतदारसंघ. त्यापैकी माझ्यासोबत जे आमदारकीची तयारी करतात भाजपाचे जिल्हाध्यक्ष rajendra maske आहेत. काय सांगाल, लोकसभेची निवडणूक पार पडली, कोणत्या पद्धतीने पार पडली सगळं तुम्हाला माहित आहे, तुम्ही देखील तयारी करतायत, काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय आहे तुमची?
आत्ताच लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि काही दिवसावर आता राज्याची विधानसभेची निवडणूक होते आणि त्याच्यामध्ये सर्वच पक्ष त्या ठिकाणी आपापल्या पद्धतीने तयारी करतायत. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही देखील या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या साहीची साही विधानसभा मतदारसंघामध्ये तयारी आमची सुरू आहे. त्याच्यामध्ये बीड विधानसभा मतदारसंघामध्ये देखील आमची तयारी सुरू आहे, गाठीभेटी सुरू आहे, लोकांचा संपर्क. आजच आमची या ठिकाणी बूथ प्रमुखांची काही बीड ग्रामीणच्या बूथ प्रमुखांची बैठक देखील या ठिकाणी लावलेली. या अनुषंगाने सगळीच तयारी सुरू आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभा राहण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळं भावी आमदार किती असतील, उमेदवार किती असतील हा विषय समोर काही दिवसामध्ये येईलच, परंतु प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने ह्या ठिकाणी तयारी करतोय. त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी देखील या ठिकाणी तयारी करते.
तुमचाच मित्र पक्ष असलेला शिवसेना शिंदे गट देखील, अनिल जगताप देखील रिंगणामध्ये आहेत, ते देखील म्हणतात तिकीट बीडचे तिकीट जे आहे ते जागा जी आहे ते शिवसेनेला आहे.
बरोबर आहे, कारण की प्रत्येक पक्ष या ठिकाणी विधानसभेची तयारी करतोय. आम्ही महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष म्हणजे अजितदादांचा पक्ष या ठिकाणी संयुक्तरित्या या ठिकाणी काम करतोय. परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिन्ही पक्ष 288 मतदारसंघामध्ये तयारी करतायत. त्या हिशोबाने पक्षांनी या ठिकाणी रचना देखील लावलेली आहे आणि प्रत्येकाला वाटतं की ही जागा आमची आम्हाला भेटावी. परंतु परिस्थिती अशी आहे की ज्यावेळेस 2014मध्ये या ठिकाणी राज्यामध्ये कुठेही yuti झाली नाही, महाविकास आघाडी नाही, mahayuti नाही अशी परिस्थिती होती. त्यावेळेस सगळे पक्ष आपापल्या चिन्हावरती ह्या ठिकाणी लढले गेले. बीड मतदारसंघामध्ये देखील त्या ठिकाणी सगळे पक्ष स्वतंत्र लढल्यानंतर जी परिस्थिती आहे, जे लोकांचा जनाधार आहे त्याच्याकडे देखील दुर्लक्ष करून चालणार नाही. आपल्याला माहित आहे की त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला 71,000 मतं बीड विधानसभा मतदारसंघामध्ये पडलेले आहेत. त्यावेळेस शिवसेना दोन नव्हत्या, एक शिवसेना होती. शिवसेनेच्या उमेदवाराला जवळपास 30,000 मतं पडलेले आहेत. अशी परिस्थिती आहे, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. त्याच्यामुळं दावा प्रतिदावा या गोष्टी चालणार नाही.
आता तुम्ही बोलताना म्हटले की 2014ला स्वतंत्र लढले होते प्रत्येक उमेदवार, तसं चित्र यावेळेस होऊ शकतंय का बीडमध्ये?
होऊ शकतं ना, जर पक्षश्रेष्ठीने ठरवलं स्वतंत्र लढवायचं तर ते पक्षाचा आदेश आल्यानंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला तो आदेश मानायला लागेल आणि त्या ठिकाणी सर्व उमेदवार त्या ठिकाणी द्यावे लागतील.
तुमची तयारी काय आहे?
आमची तयारी म्हणजे mahayuti म्हणूनच आहे सध्या तर, परंतु पक्षाने जर त्या ठिकाणी वेगळा निर्णय घेतला तर त्यावेळेस कार्यकर्ता म्हणून आम्हाला पक्षाचा आदेश मानायला लागेल आणि त्यावेळेस निवडणुकीला सामोरं जायला लागेल.
तुमच्या वाढदिवसाच्या वेळेस pankaja munde यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे अशी एक भावनिक भाषण केलं होतं. त्यावेळेस बीडचा येणारा आमदार देखील तुमचा असा उल्लेख केला होता त्यांनी pankaja mundeंनी भाषणामधून. खरोखरच शब्द पूर्ण करतील का पंकजा, ते तुम्हाला उमेदवारी मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करतील?
नक्कीच आमच्या नेत्या पंकजाताई या ठिकाणी बीड जिल्ह्याचं म्हणजे पूर्ण पालकत्व त्यांच्याकडे आहे आणि असं असताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी ताकद देण्याचं काम त्या सातत्याने या ठिकाणी करत आलेल्या आहेत, भविष्यामध्ये देखील करणार आहेत. मागच्या एक वर्षापूर्वीच माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं जो कार्यक्रम होता त्याला त्या आल्या होत्या आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की जाहीर सभेमधून सांगितलं होतं की बीडच्या उमेदवार मी असेल असं संकेत त्यांनी त्या ठिकाणी दिले होते आणि कार्यकर्त्यामध्ये एक ऊर्जा यावी या हिशोबाने त्या त्या ठिकाणी बोलल्या होत्या आणि वस्तुस्थिती त्या सध्या प्रयत्न करतायत, कारण की युतीमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टीला कशी सुटेल यासाठी त्या नक्कीच आमच्यासाठी प्रयत्न करतायत.
तुमचाच मित्र पक्ष असलेला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे देखील डॉक्टर योगेश क्षीरसागर आमदारकीसाठी तयारी करतात. त्यांनी देखील दावा केलेला आहे. इथं शरद पवार गटाची जागा आहे बीडची, तिथला आमदार स्थानिकचा शरद पवार गटाचा असल्यामुळे ही जागा राष्ट्रवादीला सुटला असं त्यांनी काल Mumbai तकशी बोलताना व्यक्त केलेलं मत.
बरोबर आहे, कारण की ते काम करत असताना त्यांना वाटतंय की ही जागा त्यांना मिळेल, परंतु ह्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जरी आमदार असेल सध्या तो माननीय शरद पवार साहेबांसोबत या ठिकाणी असल्यामुळं ही जागा वरती दावा करण्याचा काही प्रश्नच नाही आहे, कारण की स्टँडिंग आमदारच सोबत नाही आहे, तो पवार साहेबांच्या सोबत असल्यामुळं या ठिकाणी दाव्याचा प्रश्नच येत नाही. परंतु त्यांना तसं वाटतंय, त्यांना देखील त्यांच्या नेत्यांनी काही आश्वासन दिलं असेल त्याच्यामुळे त्यांच्या अपेक्षा असतील असं मला वाटतं.
जर जागा सुटली राष्ट्रवादीला, एकेकाळी तुम्ही म्हटले होते शिवसंग्राम संघटनेमध्ये तुम्ही त्यावेळेस होते, त्यावेळेस म्हटले होते बीड क्षीरसागर मुक्त करायचे, जर योगायोगाने किंवा जागा सुटली तर तुम्ही त्यांचं काम करताल का?
नक्कीच सामान्य माणसाच्या भावना आहेत की बीड जिल्ह्यामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून जी सत्ता आहे ती क्षीरसागरांची सत्ता आहे. मग नगरपालिका असेल किंवा विधानसभेची सत्ता असेल स्थानिक, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं बीड विधानसभा मतदारसंघाचे जे ग्रामीण भागातले गावं असतील, शहर असेल, याच्यामध्ये जो विकास होणं गरजेचं होतं ते आजपर्यंत झाला नाही. आजची परिस्थिती तुम्ही बघा, बीड शहराला 20-20 दिवस पाणी येत नाही अशी परिस्थिती आहे. मग नगरपालिकेवरती सत्ता एवढ्या वर्षापासून कुणाची आहे?
आता सध्या ज्या धरणातून पाणी माजलगावच्या येतं बीड शहराला, ते धरण तर या ठिकाणी पाणी तिथं उपलब्ध आहे, परंतु इथं जे नियोजन आहे नगरपालिकेचं, नगरपालिकेकडं विद्युत बिल भरण्यासाठी देखील या ठिकाणी पैसे नाहीत, अशी परिस्थिती आहे. हे बकाल शहर करण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळं परिवर्तन पाहिजे, हे नको. एक चांगलं प्रशासन चालवण्यासाठी सत्ताधारी या ठिकाणी चांगले पाहिजेत. या हिशोबाने या ठिकाणी बीडची जनता या ठिकाणी तशी त्या नजरेने या ठिकाणी पाहते, म्हणून या ठिकाणी क्षीरसागर मुक्त बीड विधानसभा झाली पाहिजे अशी आमची या ठिकाणी भावना आहे, जनतेची भावना आहे.
मस्के साहेब, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहू शकतो कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवली गेली. बीडमध्ये सर्वात जास्त महायुतीचे पुढारी होते, नेते होते, जिल्हाध्यक्ष होते आणि आमदार देखील होते. मात्र म्हणावं अशी बीड विधानसभा मतदारसंघातून तुम्हाला लीड देता आली नाही, काय कारण आहे? त्याचा येणारा बॅकलॉग तुम्ही भरून काढणार आहेत का विधानसभेमध्ये?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं त्याच्यावर आता भाष्य करण्याचा विषय नाही. काही महायुतीबरोबर असलेले लोक, सोबत राहणाऱ्या लोकांनी देखील या ठिकाणी धोका दिलेल्या बातम्या आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत आणि आता जे झालंय त्याच्यावरती भाष्य करणं उचित नाही. परंतु येणारी जी निवडणूक आहे विधानसभेची, ती आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून या ठिकाणी आम्ही लक्ष या ठिकाणी केंद्रित केलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमची रचना या ठिकाणी सुरू आहे.
आज मनोज जरांगे पाटील राज्याच्या दौऱ्यावरती आहेत. मराठा आरक्षणाचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत माझी भूमिका ठाम असणार असे मनोज जरांगे पाटील म्हणतात. दुसरीकडे भाजपाच्या विरोधात तीव्र स्वरूपाची लाट देखील ते मराठा समाजामध्ये पाहायला मिळते. तुम्ही तुमच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष म्हणून काही पक्षश्रेष्ठींकडे या संदर्भात विधानसभेच्या पूर्वी व नंतर काही धोका होऊ नये म्हणून असं काही मराठा आरक्षणासाठी मागणी करणार आहेत का?
आता मराठा समाजासाठी सतत या ठिकाणी झटणारे मनोजदादा जरांगे पाटील हे खरोखरच मराठा आरक्षणासाठी आक्रमक त्यांनी भूमिका घेतलेली आहे आणि सरकारने देखील त्यांना त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. जे आश्वासन सरकारने त्यांना दिलेलं आहे ते ताबडतोब या ठिकाणी त्यांनी पूर्ण केलं पाहिजे, हीच आमची देखील भावना आहे.
नक्कीच हे होते rajendra makse. सरकारने जो शब्द दिला तो पूर्ण करायला पाहिजे. मनोज जरांगे पाटील जे आहे ते मराठा समाजासाठी झटत आहेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं एकेकाळी ज्यावेळेस शिवसंग्राममध्ये होते त्यावेळेस क्षीरसागर मुक्त बीड करण्याची त्यांनी नारा दिलता आणि आता सध्याला डॉक्टर योगेश क्षीरसागर देखील आमदारकीची तयारी करतायत. मात्र त्यांनी देखील बीडच्या जागेसाठी दावा केलेला आहे. एकाच पक्षात असताना देखील क्षीरसागर मुक्त करू असं देखील आता त्यांनी सांगितलेलं आहे. Mumbai Takसाठी मी योगेश काशीद, बीड.